आदिवासींच्या पारंपरिक डोंगरादेव उत्सव मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने आदिवासी बांधवांकडून पावरीच्या तालावर ठेका. कळवण तालुक्यातील जयदर, मोहबारी, कोसवन, नाळी, धुमदर येथे डोंगरादेव उत्सवात मोठ्या श्रद्धेने व आनंदाने सुरुवात. कळवण तालुका हा आदिवासी बहुल भाग असल्यामुळे या तालुक्यात जवळपास सगळ्याच खेडेगावात व वाड्यापाड्यात डोंगरादेव भाया मोठ्या उत्साहात साजरे करतात. यावेळी देखील अनेक खेडेगावात डोंगरादेव उत्सवाला सुरुवात झाली आहे. गावागावात डोंगरादेवाच्या उत्सवाला जोरदार मोठ्या श्रद्धेने, भक्तीने, भावाने प्रारंभ झाला. या उत्सवामध्ये विविध प्रकारचे आदिवासी लोकगीते, लोकांच्या हातात असलेले घुंगरू, काठी बांबूचा घोडा, पावरी वाद्य सोबत टाळ्यांचा खळखळाट आवाज आणि शे ध्रुव शे हो असा आवाज सध्या आदिवासी भागातील रानावनात, डोंगरदऱ्याच्या कपारीत सगळीकडे घुमत आहे. आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा असलेल्या कुलदैवत डोंगरादेवाची मनोभावे पूजा करतात. धरती तर सूर्यापासून आदिवासी भाषेत डोंगरादेवाची गीते पावरीच्या सुराच्या आवाजात म्हटली जातात. ही गीते कानावर पडताच आदिवासी बांधवांचे जीवनचरित्रच बदलून जाते. डोंगरादेवाचा कार्यक्रम पाहण्यासाठी दूरवरून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने येतात. आदिवासी बांधवांचा निसर्गाशी एक घट्ट नाते आहे. त्याच निसर्गावर श्रद्धा असल्याने जंगलातील पशुपक्षी, वाघदेव, नागदेव, मोर, सूर्य, चंद्र हेच त्यांचे दैवत असल्याने त्यांचे मनोभावे पूजा परंपरेनुसार आदिवासी बांधव करत असतात. या उत्सवादरम्यान ज्या ज्या गावांना डोंगरादेव बसले आहेत ते पूर्ण गावे हे 8 दिवस उपवास पाळत असतात. Girna varta news साठी पुंजाराम खांडवी, पुनतखोरे, कळवण.